रायगड लोकसभा मतदारसंघातील मतदान प्रक्रिया सोमवार सात मे रोजी सुरू असतानाच महाड तालुक्यातील औद्योगिक क्षेत्र परिसरातील खैरे गावातील ग्रामस्थांनी मतदानावरच बहिष्कार टाकण्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली ग्रामस्थांचा विरोध असलेल्या दोन कारखान्यांचे बांधकाम सुरू करण्यात आल्याच्या निषेधार्थ हा बहिष्कार टाकण्यात आला असल्याची माहिती समोर येत आहे महाड औद्योगिक वसाहत क्षेत्रात असलेले खैरे हे दरड प्रवण क्षेत्र असतानाही या गावाच्या हद्दीमध्ये सुदर्शन फार्मा इंडस्ट्रीज लिमिटेड आणि ग्रोमॅक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या दोन रासायनिक कारखान्यांना परवानगी देण्यात आली आहे ही परवानगी देण्यात येऊ नये यासाठी ग्रामस्थांनी शासनाकडे वारंवार पत्र व्यवहार केला होता मात्र त्याची कोणतीही दखल शासनाकडून घेण्यात आली नाही आणि कंपन्यांचे बांधकाम अद्यापही सुरूच आहे बांधकामादरम्यान करण्यात येत असलेल्या स्फोटांमुळे या गावाला धोका निर्माण झाला असल्याचा आरोप करीत ग्रामस्थांनी लोकसभा मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला ग्रामस्थांच्या या निर्णयानंतर राजकीय पक्षांच्या नेते मंडळींनी ने ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला त्याचप्रमाणे प्रशासनातर्फे नायब तहसीलदार श्री भाबड यांनाही ग्रामस्थांशी चर्चा करण्यासाठी पाठविण्यात आले होते मात्र ग्रामस्थ आपल्या निर्णयावर ठाम राहिले गावातील एकही मतदार मतदान करण्यासाठी गेला नाही या गावामध्ये सुमारे अडीचशे मतदार असल्याचे मिळालेल्या माहितीवरून समजत आहे की आज आमच्या बाजूला केमिकलचे दोन आलेले आहेत तर ते आम्हाला नको आहे जे हानिकारक आहे आणि आमचं गाव एक दरडग्रस्त आहे दरडग्रस्त गाव हे मोठे मोठे प्लॅन त्यांनी केमिकलचे चालू केलेले आहेत ते आम्हाला नको आहे आणि मेन म्हणजे आमच्या मुलांनी भरपूर आमदार खासदारांकडे सगळ्यांकडे जाऊन लेटर दिलेले आहेत प्रांतांकडे लेटर दिले आहेत पण ते पाहिजे तसं उत्तर आमच्या मुलांना दिलेलं नाही आहे त्यांनी आमच्या ग्रामस्थांचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे आणि आमच्या महिला सुद्धा पूर्ण त्यांना सपोर्ट आहे आमच्या मुलांसाठी ही कंपनी बंद करायची आहे म्हणून आमचं गाव पूर्ण अगदी त्यांना त्यांना उठवूनच लावायचे आमचे प्रयत्न चालू आहेत आणि ते आम्ही उठवणारच ते आणि दुसरं म्हणजे आता नाही तहसीलदार येऊन घेते ते मतदान कर, करा आम्ही का करायचं मतदान जर आमच्या जर आयुष्यात जर तुम्ही खेळत असाल तर तुमच्या या पुढे आम्ही का निवडून द्यायचं जर तुम्ही आमचा जर निर्णय जर व्यवस्थित देत नसाल या केमिकलबद्दल हे प्लॅन बंद करण्याबद्दल तोपर्यंत आमचा बहिष्कार कायम राहणार आहे आणि आम्ही मतदान करणार नाही जोपर्यंत आम्हाला पाहिजे तसं उत्तर मिळत नाही तोपर्यंत गेले चार महिने झाले असतील आतापर्यंत चार महिन्यापासून पत्रव्यवहार केलं आहे कलेक्टर प्रांत तहसील तलाटी संबंधित जे प्रशासकीय अधिकारी आहेत सगळ्यांना आम्ही वारंवार लेखी दिलेत पत्र की सदरचं गाव दरडग्रस्त आहे आणि गावाच्या पन्नास फुटाच्या अंतरावर ह्या दोन इंडस्ट्रीज आणले तिथं त्या इंडस्ट्रीजमुळं आतापर्यंत महिलांच्या ज्या गर्भधारणाच्या पिशवीचा प्रॉब्लेम आहेत ब्लड कॅन्सर आहे असे रोग होत आहेत त्यामुळं आम्हाला ह्या दोन्ही इंडस्ट्री इथं नको आहेत त्या आम्ही वारंवार पत्र व्यवहार करून त्या पत्राचं आम्हाला एकही उत्तर गेल्या पाच सहा महिन्यापासून आम्हाला मिळालं नाही शासनाकडनं शासन जातो आम्हाला उलट पोलीस स्टेशनला जाऊन त्या हे करतात दमदाटीचे भाषा करतात आम्ही तुम्हाला आठ टाकू वगैरे अशा आणि दबावतंत्राचा वापर करून हे काम चालू आता चा चा आहे आतापर्यंत आणि त्या दबाव तंत्राचा वापर करून शासन कुठलंच लक्ष देत नसल्यामुळं आम्ही ह्या मतदानाचा बहिष्काराचा निर्णय घेतलेला आहे नमस्कार माझे नाव कल्पना सावंत मी महिला मंडळचे अध्यक्ष आहे परंतु आम्ही इथे बसले म्हणजे त्याचं कारण आहे आमच्या इथे या दोन कंपन्या कॅमिकल आहेत सुदर्शन फार्मा त्या दोन कंपन्या एवढ्या घातक आहेत की आम्ही आज दोन तीन महिने त्या कंपनीसाठी आमदार खासदार किंवा तहसीलदार असो प्रांत असो कलेक्टर असो आम्ही सगळींना लेटर देऊन आमची कुणीही दखल घेतली नाही त्या कारणाने आम्ही हे मतदान आज करणार नाही आमच्या मतदानाचा असा आम्ही हक्क हा आज आम्ही ब बजावणार नाही बरं पर आम्ही महिला मंडल आमचे जे सगळी लोकं गावातली तर आज पाचशे लोकं साडेतीनशे लोक आम्ही आमदार आमदाराकडे गेले होते आमची मिटिंग लावू असे तहसीलदार प्रांत येतील मंदिरामध्ये मिटिंग घेऊ अशी आम्हाला तारीख पण वीस तारीख अशी डिक्लेअर केली होती डिसेंबरची ना हा डिसेंबरची वीस तारीख आम्ही मंदिरामध्ये तुमच्या मिटिंग लावू तुम्ही कुठेही येऊ हो नका तुमचं हे काम बंद ठेवू हो। आणि तुम्ही घरी जा बिंदास असं आम्हाला आश्वासन दिलं होतं म्हणजे आश्वासन नुसतं दिले म्हणजे आज आमचं जीवन मरणाचं प्रश्न आहे आणि आता आम्ही असं हे केलं की के आम्ही मतदान आज करणार नाही मी सुरेश शिंदे खैरी येथील रहिवाशी वारंवार आपण शिंदेसाहेब ग्रामस्थांच्या आंदोलनावर त्यावेळी पण बाईट घेतलेले आहेत आज तुम्ही विचारल्या प्रश्नाला एकच उत्तर देईल की मी मागील ग्राम म्हणजे सदस्य असताना शासनामार्फत आलेली बांबूची लागवड जवळजवळ मी हजार बांबूंची लागवड ग्रामपंचायतीतील कर्मचारी सदस्य गावातील महिला वर्ग यांनी मिळून तिथे हजार बांबूंची लागवड केलेली जेणेकरे जेणेकरून त्या मातीची धूप होऊ नये आणि माती, हो माती दरड खाली कोसळू नये पण त्या झाडांची प्रशासनाने प्रशासनानेच काही दखल न घेता त्या झाडांनी पूर्ण कत्तल केलेली आहे जेणेकरून त्यांनी निसर्गावर घावा घातलेला आहे आणि त्या घाव्याबरोबर त्यांनी ग्रामस्थांनाही वेटीस धरलेलं आहे एकीकडे एक प्रशासन सांगते की झाडं जगवा जेणेकरून तुम्हाला नॅचरल हवा मिळेल तुमचं सुदृश तुमचं आरोग्य सदृष्ट होईल परंतु हे असं होत असताना देखील प्रशासनच या बाकीच्या कंपन्यांना हाताशी घेऊन ग्रामस्थांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी मी आपल्यामार्फत शासनाला ही विनंती करते शासन एक तर तुम्ही आम्हाला झाडे जगवा म्हणून सांगताय आणि एकीकडे माणसांना मारताय दोघांपैकी एकच ठरवा की माणूस जगला पाहिजे की झाडं जगली पाहिजेत माणूस जगला तर झाडं जगणार आहेत आणि दोन्ही जगलं तर हा निसर्ग हा परिसर हा स्वच्छ राहणार आहे आणि असलेल्या सर्व ग्रामस्थांना सुदृढ आयुष्य जगता येणार आहे हेच हे मी आपल्या मार्फत शासनाला कळवितो धन्यवाद मी सकाराम लक्ष्मण पवार खैरे रहिवासी असून आज आमचं गाव शासकीय प्रशासनाने दरडग्रस्त म्हणून घोषित केलेलं आहे आम्हाला वारंवार त्यांनी नोटिसा बजावलेल्या आहेत या नोटिसा बजावल्या असताना आज जे प्रशासनाने त्यांना दोन कंपन्या इथे आलेल्या आहेत त्यांना परमिशन दिलेलं आहे दरडगा गाव असताना जे त्यांनी ड्रिलिंगचं किंवा ब्लास्टिंगचं जे परमिशन दिलेलं आहे ते द्यायला नाही पाहिजे आता दरडग्रस्त असताना जर गाव उद्या काय पावसाच्या वे अभावी काय झालं तर ते तलीय ग्रामस्थांचं जसं झालं त्याप्रमाणे आम आमचं होऊ देणार आहेत का मग नंतर ते हार तुरे वगैरे काय असे घेऊन येणार आहेत का आम्हाला दे हे करण्यासाठी एवढंच मी प्रशासनाला सांगू इच्छितो की जर काय तुम्हाला ते नंतर द्यायचं असेल ते आम्हाला अगोदरच द्या म्हणजे आमचं काय असेल ते इथं संपलं जाईल तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी